न्यायाच्या लढ्यात विष पिणाऱ्या DnyaneshwariMunde कोण आहेत? त्यांच्या नवऱ्याचा जीव कोणी आणि का घेतला? दीड वर्ष झालं तरी आरोपी मोकळे का? बीडच्या MahadevMunde यांच्यासोबत नेमकं काय घडलं? बीड महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी चर्चेत असतं. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड पुन्हा एकदा चर्चेत आलं, ते महादेव मुंडेंच्या प्रकरणामुळे. MahadevMunde यांची बायको DnyaneshwariMunde आपल्या नवऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी गेल्या अठरा महिन्यांच्या पासून प्रत्येक दिवस लढा देते. नेमक्या या DnyaneshwariMunde कोण आहेत, त्यांच्या नवऱ्यासोबत नेमकं काय घडलं आणि त्यांच्या नवऱ्याला कोणी संपवलं, या सविस्तर घटनांची आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत पब्लिक माईकच्या आजच्या स्पेशल व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला परळीत तहसील कार्यालयासमोर MahadevMunde यांची निर्घृणपणे जीव घेतला गेला. या घटनेला जवळपास दीड वर्ष होऊन गेले, पण अजून सुद्धा यातला एकही आरोपी पकडला गेला नाही. म्हणूनच ज्ञानेश्वरी आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब MahadevMunde यांना न्याय मिळवून देण्यासाठी दीड वर्ष गेले संघर्ष करत आहे. बावीस ऑक्टोबरला सकाळी परळीतल्या वन विभागाच्या ऑफिस जवळ MahadevMunde यांचा मृतदेह सापडला. त्यांची हत्या करण्यात आली होती. डॉक्टरांनी दिलेल्या रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली की त्यांच्या शरीरावरती धारदार वस्तूने जवळपास सोळा वेळा वार करण्यात आले होते. त्यांचा गळा चिरलेला होता. त्यांचं तोंड, मान, हात अशा शरीरावरच्या वेगवेगळ्या भागांच्या वरती गंभीर जखमा देखील होत्या. त्यांच्या शरीरातून प्रचंड रक्तस्राव होत होता आणि शरीरातून जास्त रक्त गेल्यामुळे त्यांचा जीव गेला असं त्या रिपोर्टमध्ये होतं. MahadevMunde हा सामान्य व्यापारी माणूस होता. वीस ऑक्टोबरला स्वतःच्या मुलांना ट्युशनला सोडून पिग्मी गोळा करायला ते गेले होते. समोर आलेल्या माहितीनुसार ते सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा दिसले होते. सकाळी सात दहाच्या सुमारास परळीच्या शिवाजी चौकात, त्यानंतर आझाद चौकात ते एका मित्राला भेटले. त्यानंतर नऊ वाजता त्यांची एका ठिकाणी गाडी सापडली. आझाद चौकापासून अवघ्या तीनशे मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर त्यांची मोटरसायकल होती आणि त्या मोटरसायकलवरती रक्ताचे डाग होते. तिथे तर त्यांचं Aadhaar card, PAN card, bank passbook अशी महत्वाची कागदपत्रे सुद्धा होती. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला सकाळी सात दहा ला कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांनी DnyaneshwariMunde यांचे भाऊ सतीश फड यांना फोन करून मोटरसायकल सापडल्याची माहिती दिली आणि तिथूनच जवळपास पन्नास मीटर अंतरावरती MahadevMunde यांचा मृतदेह सापडला होता. त्यावरून संशय व्यक्त केला जात होता, कारण पोलीस त्या ठिकाणाहून रात्रीची नेहमी गस्त घालत असतात. त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह त्यांना कसा काही दिसला नाही असा संशय व्यक्त केला जाऊ लागला.
या सगळ्या घटना घडत गेल्या आणि यातूनच MahadevMunde यांचा मृत्यू कसा झाला याचा शोध घ्यायला सुरुवात झाली. MahadevMunde यांची बायको DnyaneshwariMunde या प्रकरणामध्ये चांगल्या कंबर कसून उभ्या राहिल्या. पोलिसांच्या शोधावरती त्यांना थोडाफार संशय यायला लागला. त्यांनी आरोपींना पकडा असं म्हणून नेहमीच सरकारकडे आणि पोलीस प्रशासनाकडे वारंवार मागणी देखील केली होती. त्यांना असा संशय होता की पोलिसांच्या वरती राजकीय दबाव आहे म्हणून ते व्यवस्थित तपास करत नाहीत, कारण या प्रकरणामध्ये कोणत्याही मोठ्या लोकांचा हात आहे असं त्यांना नेहमी वाटत होतं. यासाठी अनेकदा रस्त्यावरती उतरून आंदोलने केली, त्याचबरोबर त्यांनी मोर्चे देखील काढले. त्यांनी अनेकदा रस्त्यावरती उतरून आंदोलने केली, त्याचबरोबर त्यांनी मोर्चे देखील काढले होते, उपोषणे देखील केली होती, तरी सुद्धा आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं नव्हतं. शेवटी त्यांनी कंटाळून सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायाची मागणी पूर्ण होत नाही म्हणून त्या निराश झाल्या आणि सोळा जुलै दोन हजार पंचवीस ला ज्ञानेश्वरींनी बीड पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर अत्यंत टोकाचं पाऊल उचललं. भर दिवसा विष प्राशन करून स्वतःचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण प्रकार ज्या वेळेला घडला त्यावेळेला त्यांचं कुटुंब, त्यांची मुलं आणि त्यांची आई वडील त्यावेळी सोबत होते. हा सगळा प्रकार ज्या वेळेला घडला त्यावेळेला पोलिसांनी लगेचच त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, त्यांच्यावरती उपचार सुरू झाले. काही काळानंतर त्या बऱ्या झाल्या, पण अजून अठरा महिन्यानंतर महादेव मुंडेंना न्याय कसा काय मिळत नाही हा एक प्रश्न महत्त्वाचा आहे. DnyaneshwariMunde यांनी या प्रकरणांच्या मध्ये अनेक वेळा राजकीय हस्तक्षेप असल्याचा उल्लेख देखील केला होता. त्यावेळी त्यांनी असं देखील म्हटलं होतं, वाल्मिकी कराड यामध्ये समाविष्ट आहे, जे वाल्मिकी कराड संतोष देशमुख प्रकरणामध्ये मुख्य आरोपी ठरले. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून ते बोलत होते, त्यांनी फोन करून तपासावर दबाव आणला आणि तपास थांबवायला लावला असा त्यांनी आरोप देखील केला. राजकीय व्यक्तींचा हस्तक्षेप असल्याचं यातून स्पष्ट देखील झालं. ही सगळी खळबळ उठल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना आश्वासन दिलं की तुमच्या नवऱ्याच्या मारेकऱ्यांना आम्ही किंवा कोणीही पाठीशी घालणार नाही असं सुद्धा ते म्हणाले होते. पण अजूनही ज्ञानेश्वरी यांना न्याय मिळाला नाही ना महादेव मुंडेंना न्याय मिळाला. पोलिसांनी एक ठराविक वेळ दिल्यानंतर सुद्धा माझ्या नवऱ्याला न्याय का मिळत नाही असा वारंवार प्रश्न त्यांनी केला. स्वतःच्या नवऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी DnyaneshwariMunde यांचा हा संघर्ष कायम चालूच राहिलेला आहे. इतकंच नाही, ज्या बीडमध्ये जातीय राजकारण होतं त्या बीडमध्ये ओबीसी समाजाचे नेते हाके मदतीचे आवाहन केले होते, पण त्यांनी त्यांना कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. आणि त्यानंतर त्यांनी मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांना साथ घातली. जरांगे पाटील हे त्यांना भेटायला त्यांच्या घरी गेले आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत असं आश्वासन सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना दिलं होतं. अद्याप MahadevMunde यांना न्याय मिळाला नसल्याने हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे की त्यांचे मारेकरी नक्की कोण आहेत. DnyaneshwariMunde आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब निश्चिंत कधी राहील यावरती एक प्रश्न उभा राहिलेलाच आहे. त्यांना न्याय मिळेल का? DnyaneshwariMunde यांचा लढा असा चालू राहील का?
की त्यांच्या लढ्याला पूर्णविराम लागेल हे पाहणं आता अत्यंत गरजेचं वाटतंय. DnyaneshwariMunde यांनी पुन्हा एकदा शासनाला साद घातलेली आहे की जोपर्यंत तुम्ही माझ्या नवऱ्याला न्याय मिळवून देत नाही, जोपर्यंत आरोपींना ताब्यात घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, नाहीतर मी पुन्हा एकदा आक्रमक अशा पद्धतीचं आंदोलन करेन, जे की आंदोलन आतापर्यंत सर्वात मोठं आंदोलन असेल.
माझं एवढंच आव्हान आहे सगळ्या आपल्या जनतेला, महाराष्ट्रातल्या आणि पूर्ण देशभरातल्या जनतेला बी, जे कोणी माझ्या आंदोलनात सहभागी होते त्यांनी शांततेपणे म्हणजे न्यायाच्या लढ्यामध्ये साथ द्यावी आणि आपल्याला जे आंदोलन करायचं आहे की S I T C I D दाखल करावी आणि माझा जबाब घेऊन तात्काळ आरोपींना अटक करावं, ह्यात सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. म्हणजे रस्ता जे आंदोलन आहे आता ते सरपंच म्हणजे कनेरवाडीचे सरपंच आणि भोपल्याचे सरपंच या दोन्ही सरपंचच्या माध्यमातून होणार आहे, पण मी सहभागी होणार आहे त्यात. मी स्वतः जाणार आहे माझा परिवार घेऊन त्या आंदोलनात. आणि मी सगळ्यांना बी आवाहन करत आहे की जे कोणी येईल त्याने शांततेपणे न हिंसा करता आपल्याला फक्त न्यायाच्या लढ्यासाठी पाहिजे, आपल्याला हिंसात्मक वागायचं नाही, आपल्याला फक्त न्यायाच्या लढ्यासाठी S I T C I D दाखल करून माझा जबाब घेऊन तात्काळ आरोपी अटक करण्यासाठी आपलं हे आंदोलन आहे.
DnyaneshwariMunde आणि MahadevMunde यांना न्याय मिळेल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.